नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक त्याचबरोबर मस्त गावरान तडका असलेली चमचमीत आणि पौष्टिक अशी bhogichi bhaji करतोय. त्यासाठी सगळं साहित्य मी तयार करून घेतलंय. आता मसाला भाजायला घेऊया. मसाल्यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि कराळ छान भाजून घ्यायचंय. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दळून घ्यायचं आहे. दळून घेतल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून लागेल तेवढं पाणी घालून याचं वाटण घट्टसर असं वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर आता भाजीच्या फोडणीला तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये मोहरी, जिरं, बडीशेप घातल्यानंतर ती चांगली तडतडल्यानंतर एक कांदा बारीक कट करून घातला. कांदा छान नरम झाल्यावर त्यामध्ये तेजपत्ते, त्याचबरोबर लाल तिखट, हळद आणि गरम मसाला चांगला परतून घेतल्यानंतर एक टोमॅटो घालायचा, हिंग घालायचा. टोमॅटो चांगला नरम झाला की तयार केलेलं ओलं वाटण घालायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेतल्यानंतर यामध्ये फळभाज्या घालायच्यात. सुरुवातीला इथे मी वाटाणा, हरभरा, पावटा आणि गाजर घालून दोन मिनिटं परतून घेतलं. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, वांगी आणि पालक घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून चांगलं हे परतून घेतलं. मसाला खाली लागू नये याकरिता दोन टेबलस्पून पाणी घातलं आणि पाच मिनिटं मंद आचेवर ह्या भाज्या मसाल्याबरोबर शिजू दिल्यात. त्यानंतर यामध्ये हवं तेवढं पाणी घालायचं, म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला भाजी पाहिजे. मी एक ग्लास पाणी घातलं, गूळ घातला. मोठ्या आचेवर भाजी उकळून नंतर दहा मिनिटं मंद आचेवर शिजवून आपली ही bhogichi bhaji तयार झाली.
बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागते. करून पहा आणि फॉलो करा. धन्यवाद.